राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी संवेदनशील असलेल्या अहेरी तालुक्यातील दिनाचेरपल्ली येथे आपल्या मतदानाचा अधिकार बजावलाय. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात न घाबरता मतदान करावे, तसेच उन्हापासून बचाव करावा, घरातून सकाळीच मतदान करण्यासाठी बाहेर पडावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय. तर या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे गडचिरोलीचे प्रतिनिधी ओमप्रकाश चुनारकर यांनी, पाहूयात.
मध्ये मतदान होत आहे. आज राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम हे त्यांच्या मतदान क्षेत्रात आलेले आहे आणि त्या दिनाचेरपल्ली या ठिकाणी मतदान केलेले आहे. आपण त्याचा संवाद करूया. बाबा, काय म्हणाल तुम्ही, मतदान कसे करण्यासाठी लोकांनी?
नाही, महत्वाचं म्हणजे हा गडचिरोली चिमूर हा लोकसभा क्षेत्र म्हणजे नक्षलग्रस्त जिल्हा आहे आणि या नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये सगळ्यांना मी आवाहन करतो की आपलं कर्तव्य आणि आपला अधिकार जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे घटनामध्ये, ते आपण ते घट आपला त्या अधिकाराचं पालन आपण या दिवशी आपण केलं पाहिजे. मतदान शंभर टक्के लोकांनी केलं पाहिजे, आपला अधिकार आहे आणि जास्तीत जास्त मतदान शंभर टक्के लोकांनी बाहेर येऊन मतदान करावा अशा प्रकारचं सर्व जनतेला मी आवाहन करतो आणि निर्भयप्रमाणे आपण मतदान करावा, आपल्याला कोणत्याच प्रकारचा अडचणी येणार नाही.
नक्कीच बाबा आत्रामनी म्हटलं आहे की लोकांनी निर्भयपणे मतदान करायला बाहेर पडायला पाहिजे. ओमप्रकाश चुनारकर, Jai Maharashtra News, दिनाचेरपल्ली, गडचिरोली.